समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
मे महिन्यात शेवटच्या पंधरा दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे कृष्णाकाठावर खरीप हंगामाची तयारी लांबणीवर पडली होती. परंतु गेल्या आठ दिवसांपासून पावसाने उघडीप दिली आहे. त्यामुळे खरीप हंगामाच्या पूर्व मशागतीला युद्ध पातळीवर वेग आला आहे. मे महिन्यात सलग पंधरा दिवस मुसळधार पाऊस सुरू होता. त्यामुळे खरीप हंगामातील मशागती तसेच आडासाली ऊस लागवडीसाठी करावी लागणारी तयारी शेतकरी वर्गाला करता आली नाही. पावसाने उघडीप दिली नसती तर खरीप हंगामातील पिकांची पेरणी कशी करायची असा प्रश्न शेतकरी वर्गापुढे होता. मात्र गेले आठ दिवस पावसाने पूर्ण उघडीप दिली आहे. शेतात चांगला वापसा आला आहे. त्यामुळे मशागत करून शेताची बांधणी करण्यास शेतकरी व्यस्त आहेत. हवामान खात्याने पंधरा जून पासून मान्सूनच्या पावसाला सुरुवात होईल असे सूचित केले आहे. त्यामुळे मिळालेल्या वेळेत आपल्या शेताची मशागत करून घेण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू आहे. शेतकामासाठी लागणाऱ्या ट्रॅक्टरसाठी ट्रॅक्टर मालकाला शेतकरी वर्ग बसून देईनात. मोठ्या ट्रॅक्टरपेक्षा छोट्या ट्रॅक्टरकडून अंतिम मशागत करून घेण्याकडे शेतकरी वर्गाचा कल दिसून येत आहे. त्यामुळे छोट्या ट्रॅक्टर चालकांना व मालकांना सध्या सुगी आली आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.